मी म्हणालो, खूप उशीर झालाय, खूप उशीर झालाय, मी तुला कळाया लागलो. खूप उशीर झालाय, मी तुला कळाया लागलो, तेव्हा तेव्हा तू मला टाळलंस. आता मी तुला टाळाया लागलो. खूप उशीर झालाय, मी तुला कळाया लागलो, तेव्हा तू मला टाळलंस. आता मी तुला टाळाया लागलो. ती म्हणाली, ती म्हणाली, टाळून तर बघ, टाळून तर बघ, मला तू कधीच बघू शकणार नाही. ती म्हणाली, टाळून तर बघ, मला तू कधीच बघू शकणार नाही. आता जर का तू मला टाळलंस, आता जर का तू मला टाळलंस, तर मी खरंच जगू शकणार नाही. आता जर का तू मला टाळलंस, तर मी खरंच जगू शकणार.